मी म्हणतो तिच्या आईला म्हणतो
ओपन व्हिडिओ का डायरेक्ट तू
रेट मिळतोय.
खाली यायचंय का? हा,
परमिशन घेऊन परमिशन घेऊन या दोन्ही गाडी.
कोणत्या दोन्ही गाडीचं? ती गेली, तिचं तुम्ही बघा ना. ती गेली, तिचं तुम्ही बघा. हा,
तुझं घे परमिशन.
परमिशन का? परमिशन बघायचं.
हा बघायचं.
व्हॉट्सअप द्या तुमचं, व्हॉट्सअप नंबर सांगा.
मला नको तुझ्या दाखव मला. मला नको शिकू.
व्हॉट्सअप नंबर द्या. माझ्या फोनमध्ये मी नाही फोन देत कोणाला, फोन देत नाही कोणाला.
हा कुठं राहायचं कुठं राहायचं साहेब आल्या कुठं राहायचं?
काय कसं राहायचं?
हॅलो,
राहिलं. हॅलो, ते मला म्हणतोय आता परमिशन साहेब आली तो रिझल्ट थांब. कस काय आता काय माहिती. हा तेच ना, मला जायचंय पुढं. साहेबाला फोटो दाखवा गाडीचे, साहेबाला फोटो दाखवा गाडीचे, मला पुढं जायचंय जरा.
तुम्हाला परमिशन दाखव पहिले.
मग व्हॉट्सअप दे ना, मग व्हॉट्सअप दे ना.
दाखवते रुबाब, समजलं?
अरे व्हॉट्सअप दे ना मग तुझं, तुला व्हॉट्सअपला पाठवतो.
दुसरीकडे नाही चालत. माझं काय समज, माझ्या परमिशन आहे का? तुझ्या मोबाईल मध्ये राहणार आहे, माझ्या राहणार आहे.
परमिशन द्यायचंय ना.
शिकवायला लागलं तुला, गोडीत बोलतोय ना मी.
काय गोडीत आहे? गोडीत शिक बोलणं झालं का? हे गोडीत बोलणं झालं की?
मग तुला मी परमिशन दाखवलं तर दाखवायचं
हे गोडीत बोलणं झालं का?
परमिशन दाखवलं दाखवायचं काय रे?
काय म्हणजे दोघांच्या गाड्या द्या.
परमिशन दाखवलेलं दाखवायचं ना.
व्हॉट्सअपला दाखव ना असं ओपन करून.
मग व्हॉट्सअप देतो ना.
परमिशन दाखव.
परमिशन पाहिजे म्हणलं व्हॉट्सअप द्या, व्हॉट्सअपला टाकतो.
हा परमिशन दाखवायचं काम नाही.
काय झालं म्हणजे परमिशन काय
मग ते म्हणतो माझ्या व्हॉट्सअप नंबर द्या, मला टाकणार. म्हणजे कोणते रुबाब आहे?
ऑनलाईन बघा ना, ऑनलाईन बी
हा
ऑनलाईन बघा.
बघायचं ना,
ऑनलाईन बी ना, सिस्टम तुमच्याकडे पण येत ना, सिस्टमचं मालक येत ना, तुमच्याकडे नाही फक्त तुमचा प्रॉब्लेम आहे ना तो तुमचा, तुमच्याकडे नाही, चेक करायचं मग
सिस्टम आधीच आहे ना, ते आम्हाला शिकू नका. कोणाचा कोणाचा प्रॉब्लेम आहे का? हा? तुझा प्रॉब्लेम आहे?
मग कोणाचं आहे?
माझा प्रॉब्लेम म्हणजे कोण आहे?
हा? काय कोण आहे?
मग तुम्ही एवढं याच्यात बोलता,
हा? तुम्ही तुला बोलायचं काय संबंध आहे का?
मग कोण बोलन?
त्याला परमिशन दाखव म्हणलं, दाखवायचं बघ.
बोलतो
तेवढंच बोललो होता, मग तेवढंच बोललो होतं.
परमिशन ते दाखवतो ना.
काय म्हणतोय, व्हॉट्सअप नंबर दे, परमिशन पाठवतो.
तुम्ही काय बोलले त्याला? साहेब थांब म्हणजे काय
हा,
त्याला काय करायचं थांबायची? ते परमिशन आहे ऑलरेडी.
मग दाखव म्हणतो ना, परमिशन आहे तर दाखव ना, काय घेतोय?
उद्या व्हॉट्सअप नंबर.
हा, नंबर कसा बदललाय?
द्या व्हॉट्सअप नंबर त्याला, ते लगेच व्हॉट्सअप टाकतो ना.
तुमच्याकडे आहे तर माझा नंबर घेताय रे तुम्ही. हा, तुमच्या मोबाईल मध्ये ना परमिशन, माझ्याकडून कशाला घेताय?
तुम्हाला व्हॉट्सअप करतो ना तो, बघा ना व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअप मला बघायचं ना असं व्हॉट्सअप मला काय, मी काय खिशात घेऊन फिरवत राहू का तुमचं परमिशन?
मग बघायचे तुम्हाला म्हणलं
मग बघायचं म्हणलं का
बघायचं तुमच्या मोबाईल मध्ये बघायचं ना मला, नाही तर कॉपी राहते त्याची, कॉपी ठेवायची जवळ.
कॉपी नसती, कॉपी नसती, व्हॉट्सअप राहतं.
कॉपी कोण म्हणलं लागतं?
हा, कोण म्हणतंय? काढणारे प्रिंट पण काढतात.
कॉपी ठेवायची गरज नाही, ऑनलाईन आहे, ऑनलाईन.
मग गरज नाही ना, मग मोबाईल मध्ये दाखवायचं, मोबाईल मध्ये दाखवायचं.
मोबाईल मध्ये, तुमच्या मोबाईल मध्ये आहे. एवढं टाईट नका बोलू, एवढं टाईट बोलायची गरज नाही.
हा, त्याच्या मोबाईल मध्ये काय तुमची बोलायची गरज नाही साहेब.
माझी म्हणजे हा.
हा, काय म्हणजे मध्ये तुमची बोलायचं संबंध नव्हतं. होय होय, काय
कस काय संबंध नव्हता? होय, कस काय संबंध नाही?
काय संबंध नाही?
संबंध कस काय नाही त्यांनी बोलायचं?
काय काय संबंध नाही म्हणजे तुला मी परमिशन दाखव म्हणलं तर दाखवायचं, परमिशन दाखव म्हणलं तर दाखवायचं, बाकी काय विषय तुझा?
कस काय संबंध नाही? गाड्या आमच्यात म्हणलं आम्हाला बोलायचं संबंध नाही का? परमिशन टाकतो ना तुम्हाला.
दाखव ना मग
काय दाखवायचंय? ऑनलाईन चेक कर, ऑनलाईन चेक कर,
परमिशन दाखव. नाही मला तुझ्याकडे हाईक नाही त्याच्या मला चेक करायचंय ना.
ऑनलाईन चेक कर. माझ्याकडे नाही ऑनलाईन चेक कर.
काय ऑनलाईन चेक कर,
परमिशन आहे का नाही?
तुझ्या सगळं निघन मग, पहिलेच सांग,
बरं सगळं काढ, काय काढताय तेवढं काढ,
सगळं निघन.
काय काढताय तेवढं काढ.
अरे बीड त्याच्यामुळं तर आपलं गाव खाणं आहे. तुला पहिलेही सांगतो, तू बीडला असेल ना, हा पट्या इथला जर आता खूप झाले जास्त बरोबर केलं.
ऐक दादा, काढलेला आहे जरा असं लांबून दाख ना मोबाईल मध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
राव इथंच राहू दे, साहेबाला येऊ तर हालायचं नाही.
कसं करू का?
फाईन मारणार आहे तुझ्यावर, सगळं फाईन मारणार आहे सगळं.
कोण
पहिलेच सांगतो, फाईन आलंच पाहिजे तुला अर्ध्या तासाच्या आत.
समज समज, हा हा समज. हा ठीक आहे ना, हा ठीक आहे ना, येऊ दे.
गॅरंटी ना.
चला
बीडमधला कुठला आहे? बीडमधला कुठला आहे तू?
येऊ
हा, कुठला आहे बीडमधला
का?
सांग ना. त्या गाडीत दम नाही का? आता मी सांगितलं ना मी इथला आहे म्हणून, तुझ्या दम नाही का?
मी बीडचाच आहे, आष्टीचा आहे, आष्टीचा.
मग कुठला आहे तर सांगतो मी. आष्टीचा दुष्काळी भाग मधला,
हा दुष्काळाचा.
त्याच्यामुळे माझ्या डोक्यावर पडेल आहे.
नाही नाही, तुम्ही अख्ख्या गावाला सांगा फक्त.
तू भीक मागवतो का? भिकारी कुठला?